पुनर्विकासाचे प्रकल्प हातामध्ये घेतले या ठिकाणी अनामत रक्कम ही बिल्डर चाळीस हजार रुपये ठेवायचा ती एक लाख रुपये आपण केली त्या ठिकाणी आमच्या झोपडपट्टीतल्या लोकांना त्यांचे किरायाचे पैसे ऍडव्हान्स मध्ये मिळाले पाहिजे या करता व्यवस्था उभी केली लोक जे बाहेर आहेत ते आपल्या घरामध्ये आले पाहिजे काम आणि काम करणारे विकासक हे ते त्यांच्या आणले कारण आम्हाला कागदावरच्या योजना नको आहेत एसआरए च्या माध्यमात या ठिकाणी झोपडपट्टीत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच हक्काच मालकीच घर आम्हाला द्यायचं आहे झोपडपट्टी मुक्त मुंबईचा विचार केला जायचा त्यावेळी झोपडपट्टी वाल्यांना इकडून काढून कुठेतरी टाकून द्यायचं अशा पद्धतीची संकल्पना होती होय आम्ही झोपडपट्टी मुक्त मुंबई करून दाखव पण त्या झोपडपट्टीत बसलेल्या गरीबाला त्याच हक्काचं घर हे आम्ही त्या ठिकाणी दिल्याशिवाय थांबणार नाही हा आमचा संकल्प आहे